Mommydears Expert Series हा पहिला भाग डॉक्टर वीणा शिंदे यांच्यासोबत.
मी डॉक्टर वीणा शिंदे आहे. मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे आणि मी अंधेरीमध्ये प्रॅक्टिस करते. माझ्या सुरुवातीच्या काळात जे पेशंट होते ते माझ्या वर्गातल्या मुली होत्या आणि त्यांची मी डिलिव्हरी करू शकले. त्यांचे आई वडील आणि ते अतिशय आनंदात होते की त्यांची क्लासमेट म्हणजे त्यांच्या वर्गातलीच मुलगी त्यांची डॉक्टर होती. त्याच्याबरोबर माझ्याकडे जुळी बाळं असलेल्या बायका बऱ्याच आल्या आणि त्यांचीही बाळं व्यवस्थित मी डिलिव्हर करू शकले. काही तिळ्यांचीही मी डिलिव्हरी केली. असे सगळ्यांच्या आयुष्यात क्षण येत नाही, पण नशिबाने मला अशा गोष्टी करायला मिळाल्या आणि त्या मी फार सुंदरपणे करू शकले. ह्याच्यासाठी मी देवाची फार आभारी आहे. लोकांना ना आजकाल कसं असतं की मुहूर्ताप्रमाणे डिलिव्हरी करायची असते, त्यामुळे ते सिझेरियन करतात. ते कसं आटोपशीर असतं. तुम्ही एखादी वेळ ठरवता आणि त्यावेळेला डॉक्टर येतात आणि पेशंट उपाशी असतो आणि सिझेरियन केलं जातं. पण सिझेरियन नंतर कमीत कमी सहा तास तुम्ही खाऊ शकत नाही. परत सिझेरियन एक ऑपरेशन असतं, त्याच्यामध्ये थोडासा रक्तस्राव जास्तच होतं. नॉर्मल डिलिव्हरी ही एकदम जी आहे ती प्राकृतिक गोष्ट आहे. आता आपण बघतो की नॉर्मल डिलिव्हरी सहसा बारा तासपर्यंत लागतात, म्हणजे पेन सुरू होईपर्यंत बाळ बाहेर येईपर्यंत. ही प्राकृतिक गोष्ट असते. ह्याच्यामध्ये आपण डॉक्टरांची मदत कशाला घेतो? दुखणं कमी करण्यासाठी. त्याच्यामध्ये एपिड्युरल ॲनेस्थेसिया दिला जातो, त्याच्यामुळे दुखत नाही, त्यामुळे पेशंट आरामात सहन करून डिलिव्हरी करू शकते. त्याचबरोबर डॉक्टर काही औषधं लावतात, पिटोसिन वगैरे, ज्याच्यामुळे काय होतं, थोडीशी डिलिव्हरी लवकर होते. आणि तिथे डॉक्टर उभे असल्यामुळे कुठचाही प्रसंग असतो तेव्हा डॉक्टर अस उपस्थित असल्यामुळे डिलिव्हरी व्यवस्थित होते. तर नॉर्मल डिलिव्हरी करायची की सिझेरियन करायचं, आपण हे कधी ठरवू शकतो? जेव्हा आपला नववा महिना संपलेला असतो तेव्हा काय असतं की बाळ पायानी असलं, पायाळू बाळ सहसा पहिली डिलिव्हरी नॉर्मल होत नसते. जर बाळाने शी केलेली आहे पोटात तर सिझेरियन करायला लागतं. जर बाळाच्या गळ्याभोवती वळ वळे असतील तर सिझेरियन करायला लागतं. तर काही वेळेला पाणी कमी असतं, त्यामुळे सिझेरियन करायला लागतं. जर तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगतायत की सिझेरियन करा तर करून घ्या. उगीचच हट्ट करू नका नॉर्मल डिलिव्हरीचा. नॉर्मल डिलिव्हरी ही नॉर्मल असते, त्याच्यामध्ये काहीच त्रास होत नसतो, त्यामुळे नॉर्मल केलेली नेहमी चांगली असते. पण जर गरज असेल तर सिझेरियन करा. आजकाल सिझेरियन फार सोपं झालेलं आहे, व्यवस्थित होतं आणि पुढे तुम्हाला काहीच त्रास होणार नाही.
डिलिव्हरी होते तेव्हा आपण बघतो की दूध येण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात. जसं आपण लाडू देतो, हां, डिंकाचे लाडू देतो किंवा खोबऱ्याचे लाडू देतो किंवा मेथीचे लाडू देतो डिलिव्हरी झाल्यानंतर, त्यांनी दूध जास्त प्रमाणात येतं. कधी कधी आपण बाजरी असतो त्याला पण आपण तव्यामध्ये किंवा कढईमध्ये शेकून त्याची खीर बनवतो. तर ह्या ज्या सगळ्या घरगुती गोष्टी आहेत त्या तुम्ही करा. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की पाण्याचं प्रमाण हे जास्त पाहिजे डिलिव्हरी झाल्यानंतर. पाणी जास्त पिल्याने काय होतं, दुधाचा प्रवाह जो असतो तो वाढतो आणि दूध चांगल्या प्रमाणात आलं तर बाळाला त्रास कमी होतो, जास्त खेचायला लागत नाही. दर दोन तासाला तरी दूध पाजायला पाहिजे. दूध पाजल्याने आईला ब्रेस्ट कॅन्सरची जी आजार असतो तो होत नसतो आणि बाळाची जी रोगप्रतिकार शक्ती असते तीही चांगली होते. त्याचबरोबर बाळ आणि आई यांच्यामधला जो बॉन्ड असतो तो जास्त स्ट्रॉंग झाल्यामुळे बाळाला सायकोलॉजिकल पण काही प्रॉब्लेम्स येत नाही. त्यामुळे दूध पाजणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर त्यावेळेला जे आपण खातो तेही महत्त्वाचं असतं. त्यामुळे ह्याच्याकडे नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे. डिलिव्हरी होते, डिलिव्हरी झाल्यानंतर पण काही काही अडचणी येतात. आईला कधी कधी असं वाटतं की मुलगी झाली म्हणून माझे सासरची लोकं हॅपी नाही आहेत. कधी मुलगा झाला तरीही त्यांना असं वाटतं की मुलगी हवी होती. अशा वेगवेगळ्या गोष्टी मनामध्ये चालू राहतात. सुदृढ आई आणि सुदृढ बाळ हेच पाहिजे असतं सगळ्यांना. पण ह्या ज्या काही गोष्टी असतात ज्या मनामध्ये फिरत राहतात डिलिव्हरीनंतर, त्यावेळेला काय असतं की पटकन माणूस उदास होतं आणि एकदम चिडचिडं बनतं. जेव्हा आपण बघतो की आईला आपल्या बाळाला दूध पाजण्यामध्ये इंटरेस्ट कमी होतोय किंवा आईला स्वतःचं जेवण खाण्याची तिला काळजी पडलेली नाहीये, झोपून राहते, चिडचिडी होते, तर आपल्याला कळलं पाहिजे की आईला काहीतरी त्रास होतोय आणि तिला डॉक्टरकडे न्यायला पाहिजे आणि तिचा उपचार करायला पाहिजे. ह्या ज्या गोष्टी असतात पोस्टपार्टम डिप्रेशन किंवा नैराश्य, हे पूर्णपणे नीट होऊ शकतं जर त्यांना ताबडतोब औषध दिलं जातं. आणि हे औषधामध्ये काहीच गुंगीचं वगैरे नसतं, फक्त तिच्या ज्या केमिकल इम्बॅलन्स झालेला असतो मेंदूमध्ये तो नीट केला जातो आणि व्यवस्थितपणे ती एक एखाद्या आठवड्यामध्ये एकदम व्यवस्थित होऊन जाते आणि तिला तिचं जे बाळ आहे त्याची पण काळजी घेता येईल आणि स्वतःचीही काळजी घेता येईल. त्यामुळे थोडंसं लक्ष द्या. जेव्हा आईला डिलिव्हरी होते तेव्हा वडिलांनी पण थोडे दिवस लक्ष द्यायला पाहिजे आणि त्या काळामध्ये त्यांना जर असं काय दिसलं की आई थोडीशी जास्त झोपत आहे किंवा आपल्या जेवणाकडे लक्ष देत नाही किंवा बाळाला दूध पाजत नाही, तर पटकन डॉक्टरकडे जावं आणि तिला औषध देऊन तिची जी कंडिशन आहे त्याच्यातून तिला बाहेर काढावं.
आजकाल काय होतं, खूप सारे रील्स बनतात, त्यामुळे Mommydears सारखा प्लॅटफॉर्म फार महत्त्वाचा आहे, जिथे तुम्हाला ऑथेंटिक माहिती मिळेल. म्हणजे जे काय आहे ती सत्य परिस्थिती तुम्हाला कळेल. तुम्हाला काय प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही विचारू शकता, बोलू शकता आणि तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याचं समाधान होऊ शकेल. तर मला वाटतं हा Mommydears प्लॅटफॉर्म फार महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाला ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे आणि प्रत्येकाने ह्याचा पूर्णपणे उपयोग घेतला तर ज्या लोकांनी हा प्लॅटफॉर्म बनवला त्यांची जी कळकळ आहे लोकांसाठी त्याचा पूर्णपणे उपयोग होईल.